खतरनाक पाऊस चालू झाला मित्रांनो, इथं अडकलो आम्ही आता. डोंगराला ढग टेकलेत का रे तोच तू?
डोंगलात आहे का नाही? डोंगलात.
डोंगरात आलो आम्ही, ढग टेकलेत. खूप सुंदर असं वातावरण आहे.
ढग एकटा.
तर नमस्कार मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या YouTube चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे सह्याद्रीत रुबाबात उभ्या असणाऱ्या दोन भिंती म्हणजेच तैलबैला या ठिकाणी आज आपण ट्रेकला आलो आहे. तर हा आत्तापर्यंतचा प्रवास आपला खूप सुखकर आणि एकदम मस्त झाला आहे, कारण पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, तसं आम्ही थांबत थांबत चाललो आहे. कुणीच आम्ही रेनकोट आणला नाही, आमच्यातला एकाच माणसाने रेनकोट घेऊन आला आहे, बाकी कुणीच काय आणलं नाही. आत्ता आम्ही आहे पिंपरी गावामध्ये, जिथून आंधरबनचा ट्रेक चालू होतो ना त्या ठिकाणी आम्ही उभे आहेत. आता इथूनच आम्ही तैलबैलच्या आमच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. चला तर मग निघूया. तैलबैलाचा आपला हा प्रवास चालू झाला आहे. मुद्दाहून गाडीवर व्हिडिओ बनवतोय. रस्ता खराब आहे मित्रांनो, पिंपरी गावापासून रस्ता आपल्याला खराब लागतो, म्हणजे आंधरबनचा जे ट्रेकिंगचा जो स्टार्ट पॉईंट आहे ना तिथून रस्ता खराब लागतो आपल्याला. तैलबैलाचं पुण्यापासूनचं जे अंतर आहे ते 90 ते 95 किलोमीटरच्या आसपास आहे आणि तुम्ही एका दिवसात सहज करू शकता. तसे तैलबैलावरती यायला आपल्याला 2-3 रस्ते आहेत. लोणावळ्या साईडकडनं पण येतो, पण त्याला वेळ लागतो यायला आणि अंतर पण वाढतं, किलोमीटर पण वाढतं. त्याच्यामुळे आम्ही ताम्हिणी घाटातनं आलो. मुळशी गावातून ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाटातून पुढे आल्यानंतर आपल्याला जय मल्हार हॉटेल लागलं. जय मल्हार हॉटेल उजव्या हाताला आहे आपल्या. उजव्या हातापासून आपण आतमध्ये टर्न घेतला. त्याच्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला जसं आपण जय मल्हार हॉटेलपासून आतमध्ये वळल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला सावळ्या घाट लागतो. त्याच्या पुढे आल्यानंतर कुंडलिका व्हॅली लागते. त्याच्यानंतर अजून पुढे आल्यानंतर पिंपरी गाव. त्या पिंपरी गावापासून आपल्याला आंधरबनचा ट्रेक लागतो. ज्यांना कुणाला आंधरबनचा ट्रेक करायचा असेल त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये जाऊ शकता किंवा मी खाली व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक टाकली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. तुम्हाला जर ट्रेक करायचा असेल आंधरबनचा आणि व्यवस्थित ट्रेक करू शकता. आता पाऊस एवढा नाही आहे, त्यामुळं वातावरण क्लिअर आहे आणि तुम्हाला सगळे व्ह्यू पाहायला मिळतील आत्ता. मित्रांनो बघा, हे जोरात आले आमच्याकडे पळत.
ठीक आहे. बाकी ह्या आपल्याला आत्ता जाताना घनगड लागेल, त्याच्या पुढे तैलबैलचा रस्ता आहे. काकांनी हॉर्न मारला, काका काहीतरी महत्त्वाचं सांगतोय मी. आता आपल्याला घनगड लागेल, घनगडाच्या पुढे तैलबैल आहे. जर आपण पिंपरी गावातनं पुढे आल्यानंतर डावीकडे न वळता जर सरळ गेलो तर कैलासगडला जातो. जसं मी कैलासगडच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, त्याचा पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. बाकी तुम्ही व्हिडिओ बघा, कसे वाटतात कसे नाही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. चालत्या गाडीवर रस्ता खराब आहे, रस्ता दाखवतो बघा. हे बघा कौस्तुभ दादा आपली गाडी चालवतात आहे, मी मागं बसलोय. रस्ता खूपच खराब आहे आणि हे वातावरण बघा कसं झालंय, पूर्ण ढग. आपल्या सूरज बिग बॉस विनर सूरज भाऊ चव्हाण यांनी जसं सांगितलं, त्यांचा एक डायलॉग आहे, माहीत असेल सगळ्यांना, डोंगराला ढग टेकतात. हे बघा डोंगराला ढग टेकलेत. का रे कौस्तुभ, डोंगरात आलोय आम्ही, ढग टेकलेत.
डोंगलात आहे का नाही? डोंगलात
खूप सुंदर असं वातावरण आहे. पाऊस थांबलाय, पाऊस थांबलाय आता. ऊन पण पडलं होतं पण आता ऊन गेलंय, आता गारवा जाणवतोय. एक चूक झाली मित्रांनो, रेनकोट आणायला विसरलोय आम्ही. जाताना भिजणार आहे पण येताना आम्हाला भिजायचं नाही, कारण चिकचिकीमध्ये आम्हाला ट्रेक नाही करायचा. बघूया कसा प्रवास होतोय आजचा आपला, कसा नाही.
येताना हेल्मेट मात्र नक्की आणा.
हा हेल्मेट घाला, आम्ही घालत नाही, आमची गाडी एवढी भारी नाही आहे. आमची आपली साधी सुधी गाडी स्प्लेंडर. ज्यावेळी आमच्याकडे चांगली गाडी येईल त्यावेळी आम्ही हेल्मेट घेऊच. जसं ही लोक आम्हाला जळवतात ते आता गाड्या घेऊन जातात, हिमालयन कोण स्पोर्ट्स बाईक घेऊन जात आहे, कोणी ॲडव्हेंचर बाईक घेऊन जातात आहे. त्यामुळे सध्या आमच्याकडे स्प्लेंडर आहे, आम्ही स्प्लेंडरवर जेवढं ट्रेक करता येईल तेवढं करतोय. तुम्ही असंच जर प्रेम चांगल्या प्रकारे दाखवलं तर लवकरात लवकर आपण एक चांगली ट्रॅव्हलिंगसाठी बाईक घेऊया. त्या बाईकबरोबर लागणारा सेटअप पण खरेदी करावं लागणार आहे, हेल्मेट असेल, रायडिंग गिअर असतील, ह्या सगळ्या बेसिक बेसिक गोष्टी. जसं जसं आपण पुढं जाऊ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये किंवा या प्रवासामध्ये तशा तशा गोष्टी आपण ॲड करत जाणार आहे. बाकी तुम्हाला तर माहिती आहे आपलं कसं चालू आहे आणि कसं नाही. थोडं मी पण गडबडीत आहे, माझं एक काम होईस्तोपर्यंत मित्रांनो, एकदा माझं एक काम झालं की मी थोडा फ्री होईल, मग कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. पण ह्या माणसाने मित्रांनो मला धोका दिला आहे. मित्रांनो ह्या माणसाने मला धोका दिला आहे, तर चेहरा बघून घ्या. याने धोका काय दिलाय सांगतो. हा उद्या चाललाय गावाला, हा आहे शिर्डीचा मित्रांनो.
याची इंस्टाग्रामची लिंक देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये, पेजचा ID देतो. कोणी शिर्डीला साईबाबांचं दर्शन करायला जाणार असेल याला त्रास द्या मित्रांनो. यांनी मला धोका दिला. उद्या गावाला चाललोय, आता मी ट्रेक पुन्हा बरोबर करू. माझे जे काही मित्रमंडळी आहे, आता अथर्व पण येत नाही आहे ट्रेकला, कारण त्याचं घरचे कामं वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या, त्यामुळे मी एकटा पडलोय. आता मी सोलो ट्रेक करणार आहे. या माणसाने धोका दिलाय बघा. नक्की कोणी शिर्डीला जाणार असेल तर ह्या माणसाचा इंस्टाग्राम ID देतो, खूप त्रास द्या ह्या माणसाला आणि ह्याच्याकडनं दर्शन करून घ्या. एक रुपया देऊ नका ह्या माणसाला, फुकट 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 दर्शन करू नका.
नक्की करून देणार, नक्की फुकट दर्शन करून देणार.
स्वतः बोलतोय, हा सांग,
मी दर्शन करून देणार. फक्त या, आला की मेसेज करा, कॉल करा, बिंदास. मी असलो की तुमचं दर्शन होणार.
नक्की करा. नाही जर झालं मित्रांनो मला मेसेज करा, मी बघतो याच्याकडं. आपण याचं कडे लोट करून टाकू, नाही दर्शन करून दिलं तर. ठीक आहे, भेटूया पुढे. तर आज आपल्याबरोबर ट्रेकला आले आहेत नेहमीप्रमाणे आपला रेग्युलर मेंबर तुम्हाला माहीत असेल कौस्तुभ, हा नेहमी असतो माझ्याबरोबर. आज नवीन मेंबर जोडले गेलेत, तो म्हणजे संकेत, हा पण पथकातला आहे आमच्या. आणि कौस्तुभचा मित्र तणिक्ष कुठे गेला? अरे कुठे? हां हा एक. असे आपण 4 जण आज आलो आहे ट्रेक करण्यासाठी. आम्हाला आज पावसाने थकवलं आहे खूप. बघूया कसं जाता येईल आणि कसं नाही. चला मग ट्रेकला सुरुवात करूया. आपण फायनली एकदम जवळ आलो आहे. तुम्ही माझ्या मागं रस्ता बघू शकता, ह्या रस्त्याने आम्ही आलो आहे. आणि इथं आल्यानंतर आपल्याला बोर्ड पाहायला मिळतो एक. हा बोर्ड आहे बघा. आणि इथं एक सावधानीचा पण बोर्ड लावला आहे की दरड कोसळण्याची शक्यता. आणि इथेच आत्ता आम्ही बघितलं रिसेंटली इतक्याच म्हणजे एक सकाळपासून किंवा काल रात्री दरड कोसळली वरती कळून येते, कारण बाकी सगळा कातळ काळा आहे आणि थोड्याच ठिकाणी काही पॅच आहेत तिथं लाल लाल दिसते. एक लक्षात ठेवा, ह्या रस्त्याने मागच्या रस्त्याने आल्यानंतर आपल्याला डावीकडे वळायचं आहे. म्हणजे घनगडापासून 2 किलोमीटर अंतरावरती आपल्याला डावीकडे वळायचं आहे. चला तर मग निघूया. तर फायनली आपण तैलबैलच्या पायथ्याला येऊन पोचलो आहे. इथून ट्रेक चालू होतोय. गाड्या लावायला पार्किंग ठीकठाक आहे, एवढं पण चांगलं नाही आहे. तुम्हाला दाखवतो मी. इथे गाड्या पार्किंग केल्यात बघा आपण.
नको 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 संकेत नको.
आपली गाडी इथे लावली आहे, संकेतची गाडी तिथे. इथून ट्रेक चालू करायचा. समोर तैलबैल आहे बघा, तो तिथे जायचं आता आपल्याला. निघूया आपण तैलबैलच्या प्रवासात. तर रस्ता चुकू नये म्हणून इथे छोटीशी हे आहे की आता आम्ही ह्या रस्त्याने आलो आहे खालून.
इकडे एक रस्ता दाखवतो आपल्याला जाताना आणि इकडे एक रस्ता दाखवतो. ह्या दोन्ही रस्त्याला न जाता ह्या रस्त्याने आपल्याला वरती वरती जायचं, असं असं वरती वरती जायचं. इथं 10 मिनटं लागतात. आत्ता जी मुलं गेली त्या मुलांनी सांगितलं 10 मिनटं लागतात. तर आपण थोडं जे आपल्याबरोबर ट्रेकला आलेत त्यांच्याबरोबर गप्पा मारूयात. तर तनिष, कसं वाटतं तुला आज ट्रेकला येऊन?
मला खूप छान वाटतंय.
पहिलाच ट्रेक करतोय का तू?
हो. नाही.
ह्याच्या आधी कधीच कुठला ट्रेक केला नाही का?
नाही, सिंहगड झाला माझा ट्रेक.
पायथ्यापासून केला आहे आणि त्याच्यानंतर अजून दुसरा कुठला?
हो. नाही, हा दुसरा आहे माझा ट्रेक.
दुसरा ट्रेक आहे तनिषचा, छोटाच आहे पण आज त्याला नजारे खूप पाहायला मिळाले निसर्गातले, आपल्या सह्याद्रीतले म्हणता येईल.
हा.
तू इथला नाहीस ना?
मी पुण्यातलाच आहे प्रॉपर.
प्रॉपर जन्म पुण्यात झाला आहे तो, जैन बरोबर ना?
हां, तसं.
पण जन्म पुण्यात झाला आहे. बाकी जॉब काय, एज्युकेशन चालू आहे, त्यामुळे काय ना.
कौस्तुभचा फ्रेंड आहे.
कौस्तुभचा तर मित्र आहे संकेत, पण माझ्याबरोबर पहिल्यांदा ट्रेकला आला आहे तो. मागच्या वर्षी जे गणपती झाले तेव्हापासून तो बोलत होता की ट्रेकला आम्हाला पण घेऊन चल, आम्ही पण. पण त्यांनी पण जसं कौस्तुभनी आता उद्या मला धोका देणार आहे तसं पण संकेतनी पण धोका दिला. कुठे दाखवा जरा.
काय काय धोका बिका काय नाही दिलेला.
धोका म्हणजे असं दिलं, ह्या महाकुंभ जे आत्ता झालं, गेला तर गेला, गपचूप गेला आणि आमच्याच फ्रेंड बरोबर गेला.
गपचीप गेला.
ते जाऊ द्या, कोणाबरोबर जाऊ द्या, तो त्याचा प्रश्न राहिला. पण एक माणुसकीच्या नात्याने काहीतरी कर्तव्य असतं ना सांगायचं, ते नाही सांगितलं. आता लपतोय, हसतोय बघा केवढा असं आहे. आणि ह्या माणसाबद्दल तर काय सांगायलाच नको, तुम्हाला मगाशीच जसं सांगितलं मी, सांगेल तेवढं कमी आहे.
सांगाल तेवढं कमी आपल्या.
आता माणसाने मला स्टिक आणायला लावली आहे, वापर किती करतो ते बघूया. सुरुवातीपासून जर घेतली आहे, बघूया पुढं जाऊन. थोडं तनिषला पाणी वगैरे प्यायचं होतं त्यामुळं थांबलो. आता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर मग निघूया.
हवी का
रस्ता ठीकठाक आहे वरती जाण्यासाठी, पायऱ्या वगैरे नाही आहे, असा कच्चा रस्ता आहे.
अरे अरे अरे, हळू हळू हळू.
आता पाऊस पडलाय
स्लिपरी झालाय त्याच्यामुळं.
त्यामुळं घसरडा झालाय. ए नो इंग्लिश, इंग्लिश वापरतो बघा सह्याद्री.
इंग्लिश वापरता वाटतं.
I am really sorry ते
हा का, हा का, हा का, हे अशी अवलाद आहे आता आपल्या.
हा
हेच इंग्लिशला प्राधान्य देतात आणि आपल्याला म्हणतात मराठीत बोला.
झाडावर आले,
तर काय बोलायचं ह्या पोरांना?
याबद्दल मला क्षमस्व, माफी द्या मला याबद्दल.
हां, आणि आता तो गाईड करतोय आम्हाला वरती, आम्ही त्याच्या मागं मागं चाललो.
आम्ही त्याच्या मागे चाललोय.
असा रस्ता आहे बघा हा.
असा रस्ता आहे, सगळ्यांनी जपून चाला. पायवे.
आता आम्ही दोन जण आहे, कौस्तुभ आणि मी आहे.
अरे मधून चाल ना भाऊ सरळ,
ट्रेकिंग शूज घातलेत तरी आमचे थोडे सटकतात आहे, कारण सगळं चिखल झाला आणि तो घसरतोय. बाकी संकेतनी आणि तनिषनी स्पोर्ट्स शूज घातलेत. बघूया काय अनुभव येतोय. आता स्टिकचा वापर बघा कोण करतोय. तनिषकडे दिली कारण तो दमलाय जरा, गाडीवर बसून बसून दमलाय तो. लोक चालून चालून दमतात.
मधून चल,
हा बसून बसून दमलाय. तर फायनली आपण असं ही कातळ जे आहे त्या ठिकाणी पोचलो आहे आपण. माझ्या मागच्या बाजूला रुबाबात, जसं मी मगाशी म्हटलं तसं रुबाबात उभं आहे. या इथे आल्यानंतर कळतं की किती उंची आहे त्याची आणि किती हाईटला आहे. खरं मी एवढे ट्रेक केले, मला कधी भीती वाटली नाही. आज थोडीशी मनात भीती का वाटते हे कळत नाही आहे, कारण हा कातळ असा दिमागा उभा आहे. आणि आत्ता तुम्ही बघू शकता ढग आलेत बघा वरती, ढग वरती आलेत तिथे वरती. ते एकदम शेवटचं टोक आहे ना, त्या ठिकाणी ढग दिसतात आम्हाला. आता कॅमेऱ्यात किती दिसतंय किती नाही हे मला पण माहीत नाही, पण आम्ही साधारण 10 ते 15 मिनिटाच्या ट्रेकनंतर इथे येऊन पोचलो. रस्ता थोडा खराब आहे, ट्रेकिंगचे शूज किंवा स्टिक वापरली ना काहीच प्रॉब्लेम नाही, उतरताना पण आणि वरती येताना पण तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे. आणि पावसाळ्यात जर येत असाल तर प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीचे काळजी घेऊन किंवा प्रत्येक गोष्टी घेऊन या इथे, जसं रेनकोट वगैरे छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या घेऊन या, त्याशिवाय इथे ट्रेकला कोणी येऊ नका. बाकी मस्त आहे, आज काय गर्दी नाही आहे रविवार असूनसुद्धा. बाकी पुढचं आपण एक मंदिर बघणार आहोत, त्याच्या पुढे काय काय गोष्टी पाहायला मिळतात, काय काय आपल्याला एक्सप्लोअर करता येईल ते बघूया आणि आपल्या पुढच्या छोटासा प्रवास आहे तो सुरुवात करूया. चला तर मग निघूया. आपण आता कातळाच्या बाजूने चालत चालत चाललो आहे, पण थोडं सांभाळून चाला, कारण पाऊस झाला आहे, पाणी पण पडतंय आणि वरतून काही येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे जेवढं न थांबता पटपट पटपट चालता येईल तेवढं चाला, आणि पावसाळ्याच्या दिवसात काही घडतं त्याच्याकरता. बाकी काय प्रॉब्लेम नाही आहे. पाणी पडतंय वरनं टिपके टिपके. या प्रत्येक ठिकाणी तुम्ही सह्याद्रीत कुठेही जावा, प्लॅस्टिकच्या बॉटल ह्या तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. काय आहे बघ ना, काय बोलू आणि काय नको असं होतं. या इथे मंदिर आहे, आपण मंदिरापाशी आलोय, मंदिरापाशी आलो मित्रांनो आपण. बघा हे एक कातळ आहे, हे एक कातळ आहे आणि त्याच्या बाजूला हे एक कातळ आहे, याच्यामध्ये गॅप आहे ही, आणि इथं मंदिर आहे. बघूया आपण मंदिर कसलं आहे.
इथे डेड एंड झाला, इथून पुढे जायला रस्ता नाही आहे. इथून आपल्याला अशा पायऱ्या लागतात, पायऱ्यांनी वरती जायचं.
तिथं काहीतरी आहे, तिथं जायचा प्रयत्न करू आपण.
काय म्हणला?
काहीतरी आहे म्हटलं, जाण्याचा प्रयत्न करू तिथं.
नको नको, अरे तो दगड आलाय वरनं कुठनं तरी खाली, उगाच नको जायला, कोणी जात नाही, उगाच कशाला जायचं आपण. बघा इथे प्लॅस्टिकच्या बॉटल, तिथे त्या रस्त्यात पण प्लॅस्टिकच्या बॉटल. आता इथे तर नवीनच प्रकार, सॉक्स वगैरे टाकले. काय लोक आहेत ना आपली, बोलायलाच नको.
आपली दोन मेंबर कुठं राहिली?
दोन मेंबर आपले फोटोशूट करतात हे, त्यांना सांगितलं हे बघून येऊन येताना फोटोशूट करू. फायनली आपण पोचलो. इथे एक हे दिसतंय, काय म्हणतात त्याला, काय रे मी विसरलो. एक कातळात छोटीशी गुहा कोरली. जय श्रीराम. मंदिरात कातळात कोरलेलं टाक आहे पाण्याचं. इथे एक आहे आणि ते इथे एक आहे, आणि हे इथे मंदिर आहे, देव आहे. आता हे नक्की देवीचं आहे का शंकराचं हे कळून येत नाही. कोणाला माहीत असेल मला कमेंट करून सांगा. खूप गार लागतं इथं, थंडगार. आता एक ह्याची खोली किती आहे आपल्याला माहीत नाही, किती खोल आहे हे. मस्त आहे. आता आपण बाहेरचा नजारा बघूया.
असं ते विचार भारी वाटत.
पण फायनली दर्शन बिर्शन घेऊन आलोय. भरपूर वारं आहे त्यामुळे आवाज येतोय का नाही मला पण माहीत नाही. पण या इथं आपल्याला हुक पाहायला मिळतात वरती जाण्यासाठी, झिपलाईन करण्यासाठी किंवा रॅपलिंग करण्यासाठी इथे ना हुक लावलेत.
ते इथे खाली बघा हे.
या इथून सुरुवात केली आहे. या इथे बघा, या इथून सुरुवात आहे, असे ते वरती वरती गेले. या इथे एक लावलं, तिथे परत त्या तिथे, असे वरती वरती गेले. म्हणजे इथून आपल्याला रॅपलिंग करत जाता येतं वरती. तो हा स्पॉट आहे रॅपलिंगचा. आणि मस्त नजारा आहे बघा समोर. वारं भरपूर सुटलंय त्यामुळे आवाज किती येतोय किती नाही मला पण माहीत नाही. हा नजारा बघा तुम्ही. या इथं फोटो सेशन चालू आहे यांचं. गॉगल बिगल डालके बघा सगळे कसं आहे. कवर बघा आमचा.
खतरनाक पाऊस चालू झाला मित्रांनो, इथं अडकलो आम्ही आता.
लय बेकार पाऊस आहे.
काहीच दिसत नाहीये बघा, काहीच दिसत नाहीये. आम्ही तिघं इथं बसलोय आणि तणिक आतमध्ये गेलाय तो मंदिरात.
समोर
एवढं खतरनाक वारं सुटलंय ना आणि सगळा पाऊस असा येतोय बघा, असा इकडून पाऊस येतोय बघा, हा सगळा पाऊस येतोय, दिसतंय का नाही माहित नाही. हा सगळा पाऊस आणि वारं सुटलंय आणि वाऱ्याचा आवाज येतोय. ह्या कातळाच्या मधनं गॅप आहे ना, तिथनं वारं जे जातंय ना त्याचा आवाज येतोय, आवाज. आणि हे वातावरण बघा कसं झालं इकडे. आणि एवढी हवा सुटली आहे ना की काही कळतच नाहीये. आता खाली जाणं अवघड आहे. आणि या इकडे बघा सगळं पुसट पुसट झालं, काहीच दिसणार नाही आपल्याला, काहीच. एवढं खतरनाक वातावरण झालंय ना. हे दृश्य मी तर खूप वेळा पाहिलं, याच्या आधी पण मी पाहिले. कौस्तुभ मी पहिल्यांदाच बघतोय, मला असं वाटतं.
नाही बघितलंय मी.
बघितलंय संकेत तू?
हा,
मी आत्ताच बघतोय पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच संकेत बघतोय हे दृश्य असं सह्याद्री. हो का, तो माणूस आमचा तिथे मंदिरात अडकलाय. सेफ आहे तो, काय प्रॉब्लेम नाही. तो आता इकडे येऊ शकत नाही, आता इथे जागा पण नाहीये. आम्ही तिघं ह्या कातळात बसलोय, कातळाच्या खाली जागा आहे थोडी. खतरनाक वारं सुटलंय बघा समोर, बघा हवेचा आवाज येत असेल.
हवेचा आवाज पण येत असेल तुम्हाला.
आणि हे बघा पाऊस कसला जोरात चाललाय.
ए भाई, ए भाई,
या इकडे, या इकडे पाऊस आलाय,
पाऊस आला इकडे.
पाऊस आला मित्रांनो.
आयुष्यभर
नाही वॉटरप्रूफ आहे का?
नाही
असं का होणार नाही?
जाईल की थोड्या वेळाने जाईल.
लगेच नाही जात,
अच्छा आहे म्हणजे
थोडंफार जात.
काय घेऊन
खतरनाक खतरनाक.
असा अनुभव करायला फक्त सह्याद्रीत यावं लागतं.
सह्याद्रीने तैल बैलाने आपल्याला नाराज नाही केला आज.
नाही गेलं
नाही, अजिबात नाही.
पाऊस पण आहे आणि
मौसम हे दस्तूर आहे.
मौसम पण आहे
हा जो माहोल इथं क्रिएट झालाय ना, खतरनाक आहे, खतरनाक, बघण्यासारखं आहे.
एक नंबर.
फक्त एवढंच आम्हाला भिजायचं नाही आता.
हा
आणि आता खाली जाताना आमची वाट लागणार आहे. माझी आणि कौस्तुभची, कौस्तुभचा नाही मी भरोसा देऊ शकत, पण मी सेफली जाऊ शकतो खाली. माझ्यावर तेवढा कॉन्फिडन्स आहे, कारण कौस्तुभ आहे ना प्रत्येक वेळी पडतो, जिथे जिथे ट्रेकिंगला आलाय प्रत्येक गडावर पडलाय आणि प्रत्येक गडावर तो एक्सपिरियन्स आहे.
घाण करतो.
ट्रेकिंग शूज आहेत पण तरी पण त्याला असा घाणेरडा एक्सपिरियन्स आलाय, पडलाय तो. त्याची चुकी मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. चुकी म्हणजे तो बघत नाही उतरताना, खाली वरती काहीतरी बघितलं पाहिजे ते बघत नाही तो. पण एक्सपिरियन्स हा खतरनाक आहे. आता किती वेळ असं आम्हाला इथे थांबावं लागणार आहे माहीत नाही. पाणी पण इकडे आतमध्ये येत आहे बघा सगळं, पाय बी आम्ही पाणी बघा केवढं खतरनाक वारं सुटलंय ना, त्या तिथे बघू शकता तुम्ही, वारं दिसेल त्या समोर बघा, या इथून वारं येतात, कंटिन्यू वारं चालू आहे जोरात, वाऱ्याचा आवाज पण येत असेल.
बेकार रे.
आणि एक दृश्य बघायला मिळते इथे, ते तुम्हाला दाखवतो. रिव्हर्स वॉटर होतं तिथं, रिव्हर्स वॉटरफॉल जे म्हणतात ना, तसं ते रिव्हर्स जाते. वारं येऊ द्या, रिटर्न जाईल ते पाणी.
वरचा कातळ बघा कसला भारी दिसेल का ते?
दिसतो ना, पूर्ण ओला झालाय हा कातळ, पूर्ण ओला झालाय दोन्ही पण.
पूर्ण कातळाला घासून पाणी येतंय.
इथे छोटीशी एक गुफा आहे, गुफाच म्हणता येईल. निवांत बसलोय आम्ही, कोणीच नाही, आम्ही चौघच आहे. सगळे गेले रिटर्न, सगळे सगळे रिटर्न गेले, आम्ही चौघच आहे आता.
माझा मोबाईल
भरपूर लोक होती, बरेचसे सगळेजण निघून गेले. आम्ही 11 साडेअकराच्या दरम्यान चढायला सुरुवात केली वरती यायला. 10-15 मिनिटात आम्ही वरती आलो. या इथे दर्शन वगैरे घेतलं, काही फोटो काढले या ठिकाणी.
तिकडून घे.
आणि आता पाऊस कमी जास्त कमी जास्त होतोय, वाट बघूया पाऊस कमी व्हायची आणि परतीच्या प्रवासाला आपल्या सुरुवात करूया. आज जर जमलं तर आजच आपण सावळा घाट पण ट्राय करणार आहे. जर आज आपल्याला तेवढं पॉसिबल झालं, तेवढा टायमिंग मॅच झाला, कारण जेवणाची पण आपल्याला सोय बघायची कुठे, कारण मुळशीमध्ये सगळ्यांना माहीत असेल आता हॉटेल असे प्रॉपर नाही आहेत, व्हेज किंवा आहेत काही पुढे आहेत काही महाग आहेत, असे प्रॉपर मुळशीमध्ये जावं लागतं तेव्हा कुठेतरी चांगलं जेवण मिळतं. बाकी घाटामध्ये ठीकठाक आहे, असं ठेवू नये पण आहे ठीकठाक आहे जेवण. बघूया आता आपल्याला कसं कुठे अरेंज करता येईल जेवण. जर इथंच कुठं चांगलं भेटलं आपल्याला तर इथंच खाणार आहे आपण, नाही तर आपल्या मुळशीला.
एकदा तरी तुम्ही सह्याद्रीत या,
यावंच लागेल.
एकदाच या. आणि ते बी पावसाळ्यात या. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात काय उपयोग नाही, पावसाळ्यात या.
काय मज्जा नाही.
तुम्हाला एक सोपं सांगू का, खरे ट्रेकर असतात ना प्रत्येक ऋतूमध्ये ट्रेक करतात, आणि जे असं वातावरण बघायला येतात ना ते पावसाळ्यात येतात, काहीतरी स्टंटबाजी करतात आणि काहीतरी घटना घडते त्यांच्याबरोबर.
पण
त्यामुळे आम्ही ते ट्रेकर नाही आहेत, आम्ही हाडाचे ट्रेकर आहोत. उन्हाळा असू, थंडी असू, पावसाळा असू, ट्रेक करतोच. भले गॅप पडतो आमचा, पण ट्रेक करतो आम्ही, सोडत नाही. आता आमचे साधारण 35-40च्या आसपास ट्रेक होत आलेत. एका वर्षामध्ये आम्ही 35 ट्रेक केलेत. आता पुढच्या वर्षामध्ये आम्हाला हा आकडा 100पर्यंत न्यायचा आहे ट्रेकचा. जर असंच जर तुम्ही प्रेम दाखवलं आणि असेच जर आमचे व्हिडिओ पाहिले तर आम्ही नक्कीच हा आकडा तिथपर्यंत पोहोचवू.
तर आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. इकडे फोटो सेशन चालू आहे ह्यांचं आणि वातावरण तुम्ही बघू शकता मागे आता असं झालंय, पाऊस थांबलाय. व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही मला कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, एक लाईक जरूर करा. बाकी तुम्हाला तर माहिती आहे, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. नवनवीन गड, नवनवीन भटकंती, कुठली मंदिरं असतील आपल्याकडे ती पण आपण एक्सप्लोअर करणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या गडावर. तोपर्यंत जय शिवराय.